पडद्यामागे आणि पडद्यासमोरही उजळत असलेली एक विश्वासू सावली. श्री पोपट काळू चौधरी यांना Akole nine न्यूजतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अकोले विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटावर एक नाव सतत नजरेस येतं, ते म्हणजे श्री पोपट काळू चौधरी. सामान्य घरातून आलेला हा तरुण युवक आज राजकारण व समाजकारणाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. राजकीय घराणेशाही नसलं तरी लोकशाहीच्या मूल्यांवर गाढ प्रेम करणाऱ्या पोपटरावांनी दोन हजार सतरामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून थेट जिल्हा परिषद निवडणुकीत उडी घेतली. तेव्हा त्यांच्यासमोर मातब्बर नेते होते, पण विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक लढ्यांना सुरुवात करणाऱ्या या युवकाने जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा निर्धार कायम ठेवला. सत्तेच्या गडद सावलीतही त्यांची मैत्री, त्यांचे डावपेच, सोशल मीडियावरचे रणशिंग आणि उपोषणाचे शस्त्र या साऱ्यांनीच त्यांची ओळख वेगळी ठरवली. दोन हजार एकोणावीसच्या राजकीय पार्श्वभूमीवर पडद्यामागील महत्त्वाची भूमिका बजावत पोपटरावांचे नाव अकोले तालुक्यातील घराघरात पोहोचले. पुरोगामी विचारसरणीचा कार्यकर्ता ते आजचा राजकीय रणनीतिकार ही त्यांची वाटचाल आदिवासी भागातील राजकीय समीकरण बदलणारी ठरली. स्वर्गीय भांगरे साहेबांच्या कारखाना विजयात त्यांची मेहनत ठळक होती आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार अमित अशोक भांगरे यांचे विश्वासू स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली. एकच व्यक्ती पण भूमिका दोन. ते आजही पडद्यामागून राजकीय डावपेच आखतात आणि पडद्यावर जनतेशी संवादही साधतात. सडेतोड स्पष्टवक्तेपणा आणि जनतेसाठी असलेली झपाटलेली तळमळ ही त्यांची खरी ओळख ठरली आहे. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या त्यांच्या पत्नी सौ मनीषा पोपट चौधरी यांना धामणवण गावात सरपंच पदावर मोठ्या मताधिक्याने निवडून आणणं हीच त्यांच्या विश्वासू नेतृत्वशैलीची साक्ष आहे. अकोले मतदारसंघाच्या राजकारणात एक प्रेरणादायी सावली ठरलेले पोपट चौधरी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. एक आश्वासक कार्यकर्ता, न बोलता सर्व काही करणारा शिलेदार. Akole nine न्यूजच्या परिवाराकडून पोपटराव चौधरी यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या सदिच्छा.